नमस्कार मित्रांनो, पाहिले मित्रांनो, आपल्या जालीवर भेटले आहेत मासे, गोल मासे नऊ ते दहा नग भेटले आहेत. पाहिले मित्रांनो, साईज पण खूप छान आहेत, पंधरा ते सोळा किलो साईज आहेत. आणि त्या माशांचे देखील बोत काढायला सुरुवात आहे. पाहिले मित्रांनो, असे गोल मासे आम्हाला जास्त नाही भेटत, कदाचित भेटले तर भेटतात मासे असे. आज आम्हाला भेटले आहेत नऊ ते दहा नग. साईज पण खूप छान आहे. आणि अजय भाऊंनी दाखवला आपल्याला उचलून पंधरा ते सोळा किलोचा मासा. बघा मित्रांनो, असे आमच्या चॅनलसाठी लाईक करा, तुम्हाला छान छान माशांचे व्हिडिओ पाहायला भेटतील. आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, तुम्हाला मी छान छान मासे पण दाखवतो. पापलेट, गोल मासे, वाव मासे, काटी मासे, बोंबील मासे, कोलंबी मासे सर्व दाखवतो मित्रांनो. तुम्हाला भरपूर व्हिडिओ पाहायला भेटतील सर्व माशांच्या आणि कशी फिशिंग केली आहे ते पण तुम्हाला पाहायला भेटतात मित्रांनो. आमच्या चॅनलला शेअर करा मित्रांनो. कोळ्यांची मेहनत, कोळ्यांचा कष्ट आणि कोळी कशी राहतात समुद्रात, कसे वादळ वाऱ्यामध्ये जीव धोक्यात टाकून व्यवसाय करतो, तो तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल मित्रांनो. आणि कशा प्रकारे वादळाचा सामना करतात कोळी बांधव हे पण तुम्हाला माहीत पडेल मित्रांनो.